पलूस तालुक्यातील वसगडे गावातील शेतकऱ्यांचे रेल्वेकडून मोबदला मिळण्यासाठी आमरण उपोषण. पलूस तालुक्यातील वसगडे गावातील शेतकरी रेल्वेकडून मोबदला मिळावा यासाठी आता आमरण उपोषणाला बसले. मिरज पुणे रेल्वे मार्ग दुहेरीकरणासाठी 2019 पासून रेल्वे प्रशासनाने बेकायदेशीरपणे वसगडे येथील शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेतल्या आहेत. 96 महिने उलटले तरी त्यांना मोबदला मिळालेला नाही. हा मोबदला मिळावा यासह रेल्वे प्रशासनाकडून मोबदला मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी आतापर्यंत अनेक आंदोलने केलीत, मात्र या शेतकऱ्यांना अद्याप भरपाई मिळाली नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांनी आता आमरण उपोषणाचा पवित्रा घेतला आहे. या विवादित शेतजमिनींची संयुक्त मोजणी सप्टेंबर 2023मध्ये पार पडली आहे. मोजणीनुसार नवीन रेल्वे मार्गाच्या दोन्ही बाजूस शेतजमिनीमध्ये रेल्वे विभागाचे अतिक्रमण आढळून आल्याचे स्पष्ट दिसून आले होते. तरी देखील या जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांना रेल्वे प्रशासनाकडून मोबदला मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी आता आमरण उपोषणाचा पवित्रा घेतला आहे.